कर्नाटक राज्यातील धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या धर्मस्थळ गावात एका माजी सफाई कर्मचाऱ्यानं केलेल्या खळबळजनक दाव्यानं संपूर्ण देश हादरलेला आहे. या कर्मचाऱ्याने 1995 ते 2014 या कालावधीत जवळपास 100हून अधिक मृतदेह दफन केल्याचा आणि त्यापैकी अनेक महिलांचे मृतदेह हे नग्न अवस्थेत असल्याचा दावा केला आहे. या प्रकरणानं धर्मस्थळातील मंजुनाथ मंदिर प्रशासनावरती देखील गंभीर स्वरूपाचे ढग दाटलेले असून किंवा तसे आरोप देखील केलेले आहेत. यामुळे स्थानिक आणि राष्ट्रीय पातळीवरती तीव्र संताप आणि चर्चा देखील सुरू आहे. दक्षिण कन्नड जिल्ह्यातील धर्मस्थळ गावात मंजुनाथ मंदिर प्रशासनाअंतर्गत 1995 ते 2014 या कालावधीत सफाई कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या एका दलित व्यक्तीने 3 जुलै 2025 रोजी पोलिसांकडे तक्रार दाखल केली. या तक्रारीत त्याने दावा केला आहे की त्याला मंदिर प्रशासनातील प्रभावशाली व्यक्तींच्या किंवा अतिउच्च पदावरती असलेल्या व्यक्तींच्या किंवा इतर काही महत्त्वाच्या व्यक्तींच्या धमक्यांखाली अनेक मृतदेह दफन करण्यास किंवा जाळण्यास देखील भाग पाडले गेले होते. यापैकी अनेक मृतदेह हे बलात्कार आणि हत्येच्या बळींचे होते, ज्यात बहुतांश तरुण मुली आणि महिलांचा देखील समावेश होता. त्याने सांगितलंय की अनेक मृतदेहांवरती बलात्कार, गळा दाबून हत्या आणि जखमांचे स्पष्ट पुरावे होते, तर काही मृतदेह हे नग्न अवस्थेत किंवा अंडरगार्मेंटशिवाय आढळलेले आहेत. या कर्मचाऱ्याने आपल्या तक्रारीत एका विशिष्ट अशा घटनेचा उल्लेख देखील केलेला आहे. 2010मध्ये काल्लेरी येथील एका पेट्रोल पंपापासून 500 मीटर अंतरावरती एका 12 ते 15 वर्षे वयाच्या शाळकरी मुलीचा मृतदेह त्याला दफन करण्यास सांगण्यात आलेले होते किंवा त्याचा विधी करण्यास सांगण्यात आलेले होते. ती मुलगी शाळेचा गणवेश घातलेली होती, परंतु तिचे अंडरगार्मेंट्स गायब झालेले होते आणि तिच्या शरीरावरती बलात्कार आणि गळा दाबण्याचे स्पष्ट चिन्ह देखील होते. याशिवाय एका महिलेचा चेहरा ॲसिडने जाळलेला होता आणि तो वृत्तपत्रात गुंडाळलेला होता. अशा अनेक घटना त्याने या दरम्यान उघड केलेल्या आहेत. या कर्मचाऱ्याने असाही दावा केला आहे की जेव्हा त्याने हे मृतदेह दफन करण्यास नकार दिला की आणि पोलिसांना याबद्दल किंवा या घटनेची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न देखील केला, तेव्हा त्याला मारहाण करण्यात आली. त्याला आणि त्याच्या कुटुंबाला जीवे मारण्याच्या धमक्या देखील देण्यात आल्या. त्याच्या सुपरवायझरने त्याला धमकी दिली, तुला तुकडे तुकडे करू किंवा तुझे तुकडे तुकडे करू आणि तुझा मृतदेहही इतरांसारखा दफन केला जाईल. त्यामुळे घाबरलेले या कर्मचाऱ्यानं डिसेंबर 2014मध्ये आपल्या कुटुंबासह धर्मस्थळ हे गाव सोडले आणि शेजारील राज्यात लपून राहिला. त्याने सांगितलं की त्याच्या कुटुंबातील एका मुलीवरही त्याच्या सुपरवायझरशी संबंधित व्यक्तीकडून लैंगिक अत्याचार झाले, ज्यामुळे त्याला पळून जाण्याचा निर्णय घ्यावा लागला. या माजी कर्मचाऱ्याने 2024मध्ये धर्मस्थळात परत येऊन एका दफन स्थळावरून हाडांचे अवशेष खणून काढले आणि त्याचे छायाचित्र पुरावे म्हणून काही पोलिसांना सादर केले. त्याने आपली तक्रार दक्षिण कन्नडच्या पोलीस अधीक्षक आणि धर्मस्थळ पोलीस ठाण्यात 3 जुलै 2025 रोजी दाखल केली आणि त्यानंतर हे धर्मस्थळावरील हे प्रकरण उजेडात आलं. त्यानंतर 4 जुलै रोजी भारतीय न्यायसंहितेच्या कलम 211(1) नुसार अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला आणि तसंच 11 जुलै रोजी कडक पोलीस बंदोबस्तामध्ये हा कर्मचारी बेलथांगडी न्यायालयात देखील हजर झाला आणि त्यानं आपला जबाब देखील नोंदवला होता. सुरक्षेच्या कारणास्तव त्याचा चेहरा आणि शरीर पूर्णपणे काळ्या कपड्याने झाकलेले होते, फक्त डोळ्यावरती पारदर्शक पट्टी होती. दक्षिण कन्नडचे पोलीस अधीक्षक डॉक्टर अरुण के यांनी सांगितले की तक्रारदाराने आपले नाव गुप्त ठेवण्याची विनंती पोलीस खात्याला किंवा पोलिसांना केलेली आहे आणि त्याच्या संरक्षणासाठी पोलीस देखील योग्य ती खबरदारी घेत आहे. पोलिसांनी दफनस्थळावरती किंवा हे मृतदेह जिथे गाडले गेलेले आहे तेथील खाणकाम करण्यासाठी न्यायालयाची परवानगी देखील मागितलेली आहे आणि लवकरच या ठिकाणांचे उत्खनन सुरू होण्याची देखील दाट शक्यता आहे. कर्नाटक सरकारने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून विशेष तपास पथक म्हणजेच SIT देखील या प्रकरणासाठी स्थापन करण्यात आलेली आहे आणि तसा निर्णय देखील घेतला गेलेला आहे. याशिवाय राज्य महिला आयोगाच्या प्रमुखांनी देखील स्वतंत्र अशी चौकशीची मागणी केली. या प्रकरणानं धर्मस्थळातील मंजुनाथ मंदिर प्रशासनावरती गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. यामुळे मंजुनाथ मंदिर प्रशासनावरती त्यावेळी कोण कोण होतं किंवा याच्याशी काही राजकीय पॉलिटिकल काही कनेक्शन आहेत का किंवा काही मोठमोठ्या उद्योजकांचं किंवा इतर काही व्यक्तींचं काही कनेक्शन आहे का हे देखील या तपासामध्ये तपासलं जात आहे. मंदिर प्रशासनाचे प्रमुख असलेल्या हेगडे कुटुंबावरती देखील कोणताही थेट आरोप झालेला नसला तरी या कर्मचाऱ्याने प्रभावशाली व्यक्ती म्हणजेच अतिउच्च पदावरती असलेल्या व्यक्ती किंवा याच्याशी निगडीत असलेल्या उच्च स्तरावरील व्यक्ती यांचा उल्लेख केलेला आहे, ज्यामुळे अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. भाजप नेते आणि विरोधी पक्षनेते आर अशोक यांनी देखील या आरोपांना निराधार ठरवत मंदिराशी याचा संबंध जोडण्याचा प्रयत्न चुकीचा असल्याचं म्हटलं आहे. तर दुसरीकडे सामाजिक कार्यकर्ते आणि पीडित कुटुंबांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी देखील मागणी केलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांनी दोषीवरती कठोर कारवाईची देखील मागणी केलेली आहे. 2003मध्ये धर्मस्थळात बेपत्ता झालेल्या अनन्या भट नावाच्या MBBS विद्यार्थिनीच्या आई सुजाता यांनी देखील 15 जुलै रोजी नव्याने तक्रार दाखल केली आहे. त्यांना वाटत आहे की त्यांची मुलगी या निनावी पीडितांपैकी एक असू शकते. याशिवाय 2012मध्ये देखील सौजन्या बलात्कार हत्या प्रकरणाने देखील या घटनांना पुन्हा एकदा उजाळा दिलेला आहे आणि त्यामुळे विविध चर्चा देखील आता होत आहेत. धर्मस्थळातील हे प्रकरण कर्नाटकातील सर्वात भयंकर गुन्ह्यांपैकी एक देखील ठरू शकते. या माजी सफाई कर्मचाऱ्याच्या धैर्यामुळे अनेक वर्षांपासून दडपलेले सत्य समोर येत आहे. तथापि यामुळे धर्मस्थळाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक वारशावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. तसंच याच्याशी किंवा या मंदिराशी किंवा मंदिर देवस्थानशी याचा काही संबंध आहे का हे देखील तपासलं जात आहे. पोलीस आणि सरकार आता या प्रकरणाचा सखोल तपास करत असून पीडितांना न्याय आणि दोषींना शिक्षा मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तक्रारदारानं मृतदेहांना योग्य अंत्यसंस्कार मिळावेत आणि त्यांच्या आत्म्यांना शांती मिळावी अशी देखील या दरम्यानच्या काळात त्याने इच्छा व्यक्त केलेली आहे. त्यामुळे या सफाई कर्मचारी आता कोणकोणत्या ठिकाणी त्यांनी ह्या गोष्टी केलेल्या आहेत किंवा ते मृतदेह दफन केलेले आहेत हे आता पोलिसांना दाखवले जातील आणि त्यानंतर याचं खनन होऊन योग्य ते माहिती किंवा याच्याशी कोण कोण निगडीत आहे या संदर्भात आता माहिती समोर येईल आणि त्यानंतर योग्य व्यक्तीवरती तसे कारवाई देखील पोलिसांकडून, कर्नाटक पोलिसांकडून केली जाणार आहे. एकूणच या संदर्भात मंजुनाथ मंदिराचा काही संबंध आहे किंवा नाही हे देखील आता समोर येणार आहे. त्यामुळे या एकूणच व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.